रुक्मिणी बँकेचा दिवाळी आनंद पुरग्रस्तांसोबत – एक दीप मैत्रीचा, माणुसकीचा! पंढरपूर, अकरा ऑक्टोबर. दिवाळी सण मोठा, नाही आनंदात तोटा. पण निसर्गाच्या लाटांनी अनेकांचे घरटे हिरावले. मात्र अशा संकटाच्या वेळी जर एखादी संस्था मायेचा हात पुढे करते, तर त्या दिवाळीला खरंच सोनं लाभतं. रुक्मिणी सहकारी बँकेने हेच करून दाखवलं आहे. पंढरपूर तालुक्यातील पोहरगाव येथील पूरग्रस्त कुटुंबासाठी रुक्मिणी बँकेने दिवाळी किटचे वाटप करत सामाजिक जबाबदारीचा आदर्श घालून दिला. या उपक्रमात घरगुती वापराच्या आवश्यक वस्तू, दिवाळी फराळ आणि काही प्रकाश देणारे दीप देखील वाटण्यात आले. केवळ अन्न नाही, तर आशेचा किरणही. या उपक्रमामागे प्रेरणा होती बँकेच्या संस्थापक अध्यक्षा माननीय सौ. सुनेत्राताई पवार यांची. त्यांच्या मार्गदर्शनात जिल्हाधिकारी व जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सोलापूर यांच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत बँकेने तातडीने मदतीचा हात पुढे केला. कार्यक्रमाच्या वेळी महिलांनी स्वतःहून पुढे येऊन भावना व्यक्त केल्या. वेळेवर मदतीचा आधार मिळाला, यामुळे आम्हाला सावरण्याचं बळ मिळालं, असं सांगताना त्यांचे डोळे पाणावले. त्या केवळ किट नव्हते, तर एका सहकारी संस्थेच्या हृदयातून आलेलं माणुसकीचं प्रेम होतं. कार्यक्रमाला बँकेच्या अध्यक्षा श्रीमती सविता लोखंडे, संचालक श्री रवींद्र साळुंखे, श्री अनिल चव्हाण, श्री दिलीप चव्हाण, मॅनेजर श्री नंदकुमार भोसले, तसेच प्रहार संघटनेचे श्री ज्ञानेश्वर गायकवाड, खरेदी विक्री संघाचे श्री फारुखभाई मुलाणी, श्री सुभाष गायकवाड व अनेक मान्यवर उपस्थित होते. या दिवाळीला रुक्मिणी बँकेने केवळ दिवेच नव्हे, तर मनामनात विश्वास पेटवला आहे. एक आगळी वेगळी दिवाळी, एक दीप दयाळूपणाचा.